आता आहे ना पुऱ्या सांजोऱ्या आहे ना, त्याचं सारण बनवायची तयारी चालू आहे आणि पूजा पार्लरमध्ये जाणार आहे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता दुपारचे 3 वाजले, आमची सर्व काही तयारी चालू आहे, सांजोऱ्यांचं सारण करायचं आहे, त्यामुळे मग सर्वजण आलेले आहे. अजून माझ्या जाऊबाई बहिणी नाही दिसत आहे तुम्हाला, अर्चना ते जरा मार्केटमध्ये गेले, लग्नाची शॉपिंग अजून काहींची बाकीचे आणि मला पण आहे ना पार्लरमध्ये जायचं आहे. तर खूप चेहरा खराब झाला आहे माझा, आयब्रोज वगैरे करायचे आहे. आणि आपली नवरी, चला नवरीला दाखवते तुम्हाला काय करते बघू. नवरीबाई आराम करते,
आराम चालू आहे, डोकं दुखतंय, झोप नाही होते,
रात्री डान्स करायला गेली 2 वाजेपर्यंत म्हणून मग सर्व सांगत होते ना सुट्ट्या घे आधी, सुट्ट्या घे, नाही ऐकलं.
डान्स प्रॅक्टिस चालू आहे. हा. <laughs> हा ना, पण ठीक आहे, चांगलं वाटतंय आता आणि खूप छान वाटतंय. लग्न आहे थोडी.
आवाज आवाज थोडा मोठा कर ना.
आवाज अगं असं इमोशन्स बाहेर येतात ना माझे. <laughs>
<laughs> रडत होती सर्वांना, असं रडू येत होतं तुला बघून बघून.
हा ना, आणि सगळ्यांनी व्हिडिओ मार्फत लग्नाला उपस्थित राहा. हं?
हम्म
सगळ्यांनी ब्लॉग बघा, एक पण व्हिडिओ मिस करू नका. थोडासा उशीर झाला तरी व्हिडिओ येईलच तुमच्यापर्यंत.
हम्म
आणि ज्या ज्या मावशींना पॉसिबल होईल त्यांनी लग्नाला या. सिन्नर येथे ज्वालामाता लॉन्स येथे लग्न आहे. सगळे ताई, दादा, मावशी, काका, आत्या, मामा, मामा, मामी सगळ्यांना माझ्या लग्नाचं आग्रहाचं निमंत्रण आहे.
हम्म
नक्की लग्नाला उपस्थित राहा.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे. चला सविता काकू, मनीषा काकू आले. आता आहे ना पुऱ्या सांजोऱ्या आहे ना, त्याचं सारण बनवायची तयारी चालू आहे आणि पूजा पार्लरमध्ये जाणार आहे. जाणार आहे ना काका तू?
हो, आता मी पार्लर.
मग तू आली का मी जाईल. हां, आता आम्ही तुम्हाला आहे ना सांजोऱ्यांची सर्व काही रेसिपी असते ना, आम्ही कशा करतो नक्कीच तुम्हाला सर्व काही शेअर करेल मी. व्हिडिओ थोडे पुढे मागे होत जातील, उशिरा पण येत जातील, पण नक्की येत जातील, तर तुम्ही ना बघा. चला, सांजोऱ्यांच्या सारणाचा मसाला बनवायचा आहे. तर इथं सुंठ घेतलेली आहे, 3 जायफळ आणि वेलची, हे सर्व काही आता आहे ना खलबत्त्यात थोडंसं कुटून घेणार. त्यानंतर मग मिक्सरमध्ये त्याची ना पावडर बनवायची आहे. आणि इकडे मिस्टर आणि मोठ्या सासूबाई ना तेजपान निवडत आहे, मिरची मसाले बनवायचे त्यांचं चालू आहे काम. सांजोऱ्यांचं सारण आदल्या दिवशीच तयार करावं लागतं, म्हणजे ते ना छान होतं. इथे 10 किलो रवा घेतलेला आहे, खूप जास्त जाड पण नाही आणि खूप बारीक पण नाही, मध्यम असतो ना तो घ्यायचा. खूप साऱ्या ताई बोलल्या की सांजोऱ्यांची रेसिपी शेअर करा ताई. आता आमच्याकडे ना खूप जास्त प्रमाणामध्ये सांजोऱ्या करतात, त्यामुळे तुम्हाला 1 किलो 2 किलोच्या प्रमाणामध्ये नाही सांगू शकत. आता इथे सर्व काही रवा आहे ना चाळणीने चाळून घेत आहे.
घाण तर नाही आहे रव्यामध्ये, पण तरी पण थोडंसं कचरं वगैरे असलं तर बघून घ्यावं लागतं. सर्वांची जेवणं झाली होती सकाळची, दुपारची वेळ होती, तर आता इथे सर्व कामाला लागलेले आहे. अर्चना ताईंनी मला थोडंसं हे असं कुटून दिलं. त्यानंतर मग मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतली पावडर.
सविता मनीष आली पाय.
आल्या का? आल्या का? बरं बरं. गुळाच्या भेल्या फोडा. <laughs> गुळाच्या भेल्या फोडूनच घ्या, घे ना मग. हा रेग्युलेटर भाऊ काढतील बघ. रमा मावशी काय करताय तुम्ही? तुम्ही कुठे गेलता? मी तुम्हाला चहा ठेवला होता ना. देते मी चहा, तुम्ही बसा. माझ्या मावा सासूबाई म्हणजे मिस्टरांच्या मावशी जास्त दिसत नाही ना मावशी आल्या आज, त्या पण सकाळी लवकर आल्या. दुसऱ्या मावशी पण आलेल्या आहेत, त्या पण दाखवते तुम्हाला मी. बस मावशी, मी देते चहा. बशी पण देऊ का तुम्हाला? हा, कप बशी देते मी, बसा तुम्ही. मी चहा घाला आणि तुम्ही गेला नेमक्या. बसा, देते. आई आणि सविता दोघी पण आहे ना रवा आहे ना भाजताय. भाजण्यासाठी ना तेलाचाच वापर केला इथे. तेलामध्ये थोडा थोडा छान मस्त असा हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजायचा असतो, खूप जास्त लाल नाही करायचा. आणि मी इकडे ना जायफळ वेलचीची पावडर आहे ना ती चाळणीने चाळून काढते. तर जे जाडसर असतं ना ते पुन्हा मिक्सरला बारीक करून घ्यायचं. याचा आहे ना वास खूप भारी येत होता सारणामध्ये टाकल्यानंतर, खरंच खूप मस्त लागते सांजोरी. आणि मनीषा इकडे ना गुळाची भेली ना ती अशी बारीक करते. रवा भाजायला एवढ्या सर्व बसले मावशी, बसा ना खाली. इकडे पण रवा भाजायचा चालू आहे.
आमच्याकडे चार चार जण एक्सपेरिमेंट.
आता इथे गूळ आहे ना बारीक करून घेतला. 10 किलो रवा घेतला होता तर त्यासाठी 7-7.5 किलो गूळ घेतला. आता त्यांनी त्यामध्ये 2 तांबे भरून पाणी टाकलं. तर याला खूप जास्त पाणी लागत नाही, कारण गुळाचं आहे ना पाणी तयार होतं. आता तांब्याच्या बुडानेच हा सर्व काही गूळ आहे ना व्यवस्थित बारीक करून घेतील आणि पूर्ण पाणी नंतर मग गाळून घेतील एखाद्या मोठ्या पातेल्यामध्ये. तोपर्यंत भाजलेला रवा आहे ना हवेशीर पसरवून ठेवायचा, कारण रवा आहे ना गरम गरम यामध्ये टाकायचा नसतो. थोडासा गार केल्यानंतरच तो मग गुळाच्या पाण्यामध्ये मिक्स करायचा. सांजोऱ्यांची रेसिपी अगदी सोपी आहे, पण खूप साऱ्या ताईंना माहीत नाही म्हणून तुम्हाला थोडंफार दाखवते. मोठ्याच पातेल्यामध्ये ना सर्व काही गुळाचं पाणी टाकून घेतलं आणि त्यामध्ये सुंठ, वेलची, जायफळची पावडर पण टाकली. यामध्ये कोणी कोणी मिरे पण टाकतं, पण आत्यांनी मिरे नाही टाकले. आता ही सर्व काही व्यवस्थित असं उलटणीने ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जो भाजलेला रवा आहे ना तो पण त्यामध्ये टाकायचा. सर्व रवा टाकल्यानंतर सारण तयार लगेच होत नाही, ते रात्रभर तसंच ठेवावं लागतं. रात्री झोपण्याच्या आधी पुन्हा त्याला आहे ना फोडायचं असतं, कारण गूळ आणि रवा कडक होतो. फोडल्यानंतर त्यामध्ये एक तांब्या भरून गरम पाणी आणि तेलाचं मोहन लागतं, ते टाकायला लागतं आणि पुन्हा मिक्स करून द्यावा लागतो तो. मग सकाळी ना छान मस्त रवा फुलतो. मी उद्या तुम्हाला दाखवेल सारण कशा प्रकारे तयार झालेलं आहे. मावशीन त्या सर्वजण आता हे मिक्स करताय. अशा प्रकारे मिक्स केलं आणि रात्रभर त्याला आहे ना पातळ कपडा बांधून ठेवायचा पातेल्याला. यासाठी ना मोठंच पातेलं लागतं, म्हणजे रवा आहे ना फुगतो पण. मस्त आहे ना फ्रेश फ्रेश कढीपत्ता.
गावठी बरं का एकदम.
गावठी गावठी वास किती आला कढीपत्त्याचा. आपल्याला सकाळी लागणार आहे ना, मस्त वड्याची भाजी बनवणार आहे आपण.
थोडस दळून टाकायचं वड्याची भाजी.
हे बघ ना मम्मी.
आता रात्रीचा स्वयंपाक चालू आहे.
डाळ लावली कुकरला.
कुकरमध्ये तुरीची मुगाची मिक्स डाळ शिजवली आहे, लावलेली आहे.
हे पाय ना, तिने काय केलं,
आणि अर्चना गेली आहे मार्केटला, वांगे बटाटे भाजीपाला थोडासा आणायचा होता ना, ती गेली.
माझ्या ब्लाऊज ना पूर्ण प्लेन होतं, तर त्याला हे पण काट होते आणि हे पण काट होते, पण तिने ना ह्या काठाच्या वरती हे काट लावले, म्हणजे दुसरी
कांदे शेगडीवरती थोडेसे भाजतोय आम्ही, कारण उद्याची तयारी वड्याची भाजी
लेस लावणारच आहे.
नाही लावले.
बनवायची.
का बरं?
संध्याकाळचे 6 वाजले होते. गव्हाचं पीठ थोडंच बाकी होतं घरामध्ये, तर गहू काढले निवडायला. मावशीन त्या बोलल्या की आमच्याकडे दे, तर मग मी त्यांच्याकडे गहू काढून दिले आणि मला पार्लरला जायचं होतं म्हणून मग मी पार्लरला आली. आता आली पार्लरमध्ये, तू वाट पाहते पण अगं घरातून निघायला सुटका नाही ना.
हा ना.
हां, आता वेळ भेटला. पूजाचं कधी चाललं? मम्मी जाय मम्मी जा. आता मी आली आहे.
हा ना, पूजाला म्हटले मम्मी लगेच पाठव.
चला मस्त. आता काय करते आधी? वॅक्स करते का?
वॅक्स
ठीक आहे, वर करू का?
एक चमचा घेते. हा.
काय ग, चटके नको देऊ.
पूजाला पाहिलं का फेशियल?
गोल्डचं केलं ना तू? मी तिला म्हटले फ्रूटचं कर, पण तू म्हणे, ती म्हणे गोल्डचं केलं.
गोल्डच केलं केलं गोल्ड. आणि तेव्हा असे लाल लाल घाल होती. म्हणलं तुझे अजून तर ब्लीच पण नाही लावलं आणि काहीच नाही केलं म्हटलं.
हा, रडत होती रात्री ना त्याच्यामुळं.
हा, तिला म्हणलं तू रडली का? म्हणजे हा.
का बरं रडत चालली आता? सगळे घरभर लोक घरात दिसत होते तिला. लग्न म्हटलं की सर्वच जण पार्लरमध्ये येतात. मी पण आली, मला 1-1.5 तास लागला इथे. त्यानंतर मग मी घरी गेली, तर घरी सर्वजण जेवायला बसलेले होते. मनीषा नीलम त्या वाढत होत्या सर्वांना आणि रात्रीचा स्वयंपाक सर्व काही झालेला होता. तूप मोठ्या वाटीत घे ना मग.
हो, लागेल तेवढं गरम करून घेता येतं.
कशातून घेतलं तूप? डब्यातलं घ्या. हा, घरचं बनवेले ते डब्यातलं.
याच्यातलं घेतो बरं का.
हा हा हा, तेच वापरून घ्या, हे घर होते. चला.
18 डिसेंबरला पूजाचं संगीत ठेवलेलं आहे लॉन्समध्ये रात्री. तर सर्वांची जेवणं झाल्यानंतर आहे ना मग प्रॅक्टिस पण करायची आम्हाला, कारण आमची काहीच प्रॅक्टिस झालेली नाही. आणि पूजा बोलली की सर्वांनी डान्स करायचा आहे, तर नक्की व्हिडिओ बघा पुढचा.
ही स्टेप झाली तुमची, हं?
होय होय.
हे बघ, उजव्या साईडला.
या बाय.
लाला लाला इकडं.
आलं ना? आलं का? ये, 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 ये,
वहिनी वहिनी बघा दीदी आली सांगा.
तुमच्या असे तुमच्या कलात घ्या, असे करा, असे.
हा, असं कर.
हा, आणि असे खाली, असेच खाली, असे आपल्याकडे येऊ द्या, असे.
त्याच्या पाहून कर झालं, त्याच्या पाहणी करा, तिकडं पाहून करा.
हा,
काय हो?
असे असे आबा, असे असे केले का असेच खाली घ्यायचे.
नाही, जाऊ दे, तुम्ही येशाल तेव्हा जाऊ द्या मग, जाऊ द्या, उद्याच सकाळी बघू मग, जाऊ द्या.
असे का? हा, जमलं जमलं, थोडासा चुकला, जमलं.
ऐका ना, सिम्पल मी सांगते, ऐका.
तू कर ना आधी, तुझं कर, तू कर मग सांग.
हे बघ, हे बघ, असं आता असे हात करायचे असे. हे बघ, असं फुलं कसे उधळतो आपण असे.
पूजा, ए पूजा, ऐक ना पूजा, तू डायरेक्ट नाचायला सुरुवात करते, ते नको करू. त्यांना ना स्टेप दाखव
दोन.
हा,
पायाची.
ऐक ना, ऐक ना, अगं फुलं उधळतो ना आपण.
असं शिकविते, असं हा, ते कळालं मला, असं फुलं उधळतो.
हा, फुलं उधळायची, पुढे जाऊन परत मागे यायचं.
हा हा, मग अशी स्टेप आहे ना.
हा.
हे बाय,
ओ पूजा, गाणं लावा आणि तुम्ही नाचत राहा.
आलं आलं.
असं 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 करत, असं असं असं.
तुम्ही मागे आल्या का वाकायचं खाली. आधी पाय ठेवायचा का हात ठेवायचा ते सांग. किती वेळा करायचे असं?
ओ, जेवढा वेळा ओ ओ आणि लाला चालेल तेवढा वेळा.
नाही, असं नको.
होय होय.
ओ हो हो हो, ला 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 ला.
या बाय.
ओ हो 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 हो, ला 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 ला.
हे काय गं तू नाही थांबली?
जागा नाही ऍडजस्ट होते, थांबा.
लेक एकुलते एक गेले परक्या घरी,
हे मोबाईल कोणाचा आहे?
का ग रडते तू वेड्या परी, का ग रडते तू वेड्या परी, तुला सासू मिळाली ना आई परी, का ग रडते तू वेड्या परी. पुढचं स्टेप.
ऐका ना, नाही, हे गाणं तुम्ही माईकवर म्हणा.
लग्नामध्ये संगीतमध्ये आम्हाला डान्स करायचा म्हणून पूजा आहे ना सर्वांना शिकवते. आम्ही कोणीच कधी डान्स केलेला नाही आहे, पहिलीच वेळ आहे आमची. कधी स्कूलमध्ये पण मी कधी भाग घेतला नाही, माझ्या जाऊबाईंनी पण नाही. पण पूजा आम्हाला शिकवते. तिचा हट्ट आहे की तुम्ही पण डान्स बसवा. म्हटलं चला आता, ती नाराज झाली होती म्हणून आम्ही पण थोडंफार ॲक्टिंग करतोय. डान्स करताना खरंच खूप हसू येत होतं, मला तर अजिबात जमत नव्हतं. पण आता संगीतच्या दिवशी काय होईल काही माहीत नाही आम्हाला, पण तुम्ही नक्की सर्व काही कार्यक्रम एन्जॉय करा आणि खूप मस्त असणार आहे व्हिडिओ, तर नक्की स्किप न करता बघा. आपल्या पूजाचं लग्न छान मस्त होणार आहे आणि लग्नाचे सर्व काही कार्यक्रम मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल. फक्त आपली वेळ आहे ना पुढे मागे होईल, तर तुम्ही पण मला समजून घ्या आणि नक्की सगळे व्हिडिओ बघा. जमलं तर लग्नालाही या. 20 डिसेंबरला रात्री लग्न आणि गुरुवारी सकाळी हळद असणार आहे. हळदीचाही कार्यक्रम लॉन्समध्येच असणार आहे, तर नक्की जमलं तर या तुम्ही. रात्री 12-12:30पर्यंत आम्ही प्रॅक्टिसच करत होतो. एकदम काही आम्हाला सर्व काही येणार नाही, 2-3 दिवस लागेल सर्व काही शिकायला. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.